नमस्कार मित्रांनो, माझी मुलगी आणि माझा जावई दोघेही नोकरी करायचे. माझी मुलगी कामावरून परतल्यावर खूप दमलेली असायची, म्हणून एके दिवशी तिने मला मदतीसाठी तिच्या घरी बोलावलं. जेव्हा मी तिच्या घरी पोहोचले, तिने माझं खूप चांगलं स्वागत केलं. एक रात्री मध्यरात्रीचा वेळ होता, तेव्हा माझा जावई माझ्या खोलीत आला. त्याने माझ्या अंगावरून हात फिरवला आणि म्हणाला, आई, तुमची मुलगी खूप दमली आहे. ती आता मला जास्त वेळ देऊ शकत नाही, त्यामुळे आता तुम्हीच मला आनंदी करा. त्याने मला श्वास घ्यायलाही वेळ दिला नाही. त्या रात्री त्याने मला अजिबात संधी दिली नाही. माझं नाव कोमल आहे आणि आज मी तुम्हाला माझ्या आणि माझ्या जावयाची कहाणी सांगणार आहे. माझ्या मुलीला ऑफिसच्या कामामुळे वेळ मिळत नव्हता. एके दिवशी तिचा फोन आला आणि तिने घरकामात मदत करण्यासाठी मला बोलावलं. माझ्या मुलाची मुलीची काळजी वाटून मी तिच्या घरी गेले. मला पाहून माझी मुलगी आणि जावई दोघंही आनंदी झाले आणि माझी सेवा करायला लागले. मला काही कळत नव्हतं, पण माझा जावई अचानक खूप बदलला होता. माझ्या मुलीने मला मिठी मारली आणि त्यानंतर माझ्या जावयानेही मला मिठी मारली. याआधी आम्ही कधीच असे भेटलो नव्हतो. त्याचा असा अचानक बदल कसा झाला हे मला समजलं नाही आणि मला खूप लाजही वाटली. जेव्हा मी माझ्या मुलीच्या घरी पोहोचले तेव्हा तिने मला सांगितलं की तिला माझ्या हातची खीर खायची आहे. मी कपडे बदलले आणि स्वयंपाकघरात गेले. त्या रात्री माझी मुलगी आणि जावई खूप आनंदाने जेवले. जेवल्यानंतर माझी मुलगी म्हणाली, आई, तुझ्या हातचं जेवण खाऊन खूप छान वाटलं. तिच्या बोलण्याला माझ्या जावयानेही अनुमोदन दिलं आणि म्हणाला, खूप दिवसांनी असं छान जेवण मिळालं. माझी मुलगी आनंदाने म्हणाली, माझं जेवण चांगलं नाही का? त्यांच्या दोघात थोडी मस्करी चालू होती. मी त्यांना चूप करत म्हणाले, लहान लहान गोष्टी मोठ्या करू नका. मी रोज इथे येऊ शकत नाही. तुम्हाला एकत्र राहूनच कामं सांभाळावी लागतील. जेवण झाल्यानंतर माझी मुलगी हात धुवून खोलीत गेली आणि मी स्वयंपाकघरात सामान ठेवत होते. तेव्हा माझा जावई माझ्या मागे येऊन म्हणाला, तुमची मुलगी तुमची अजिबात काळजी घेत नाही. इतक्या दिवसांनी तुम्ही आलात आणि पहिल्याच दिवशी सारं काम तुमच्यावर सोडून खोलीत टीव्ही पाहायला गेली आहे.
हे तर रोजचं झालंय. मी काही न बोलता भांडी उचलली आणि तो माझ्या मागे आला. त्याने माझा हात पकडला आणि बोलू लागला, तुमच्या हातात खरंच जादू आहे. मन प्रसन्न झालं. मला तुझ्याकडून सगळे नाते मिळतील का? माझा ना साला आहे ना साली, फक्त तूच आहेस. आता तुलाच सगळी नाती निभवावी लागतील. मी तुला लवकर जाऊ देणार नाही. त्यांचं प्रेम मला कळत होतं, पण त्यांची मनशा कळत नव्हती. मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि दिवस तसेच चालले. मला माझ्या मुलीच्या घरी आले काही दिवस झाले होते आणि आता मला असं वाटू लागलं की त्यांच्यामध्ये काहीतरी बरोबर नाही. रात्री त्यांच्या खोलीतून वादावादीचे आवाज येत होते. मला खूप विचित्र वाटत होतं. काहीतरी चुकीचं वाटत होतं, कारण मी आल्यापासून कधीही त्यांना एकत्र हसताना किंवा आनंदात पाहिलं नव्हतं. एके दिवशी माझी मुलगी कामावरून लवकर घरी आली. मी आमच्यासाठी चहा बनवला आणि ट्रेमध्ये दोन कप ठेवून तिच्या खोलीत गेले. ती खोलीत बसून फोन चालवत होती. मला तिच्याशी बोलायचं होतं. मी तिला चहा दिला आणि तिचा फोन बाजूला ठेवत म्हटलं, तू सगळा दिवस फोनमध्ये असतेस. मी इथे आले आणि तू माझ्याशी बसून साधं बोलतही नाहीस. कधीतरी आईशीही बोल. मग इथे येण्याचा काय फायदा? ती माझ्याकडे पाहू लागली आणि म्हणाली, आई, काय बोलायचं सांग. मी तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, तू जशी दिसतेस तशी नाहीस. तुझ्या घराचं वातावरण काहीतरी ठीक नाही वाटतंय. माझ्या बोलण्यावर ती आश्चर्याने माझ्याकडे पाहत म्हणाली, आई, तू काय बोलतेय? मला काहीच समजत नाही. जे काही बोलायचं ते सरळ बोल. मी तिच्या खांद्यावर हात ठेवून विचारलं, गेल्या तीन दिवसांपासून तुमच्या खोलीतून वादाचे आवाज येत आहेत. सगळं ठीक आहे का? तुमचं एकमेकांशी जुळतंय का? तिच्या उत्तरात ती म्हणाली, आई, मला विचारण्यापेक्षा तुम्ही तुमच्या जावयालाच विचारावा, कारण कायम तोच भांडत असतो. काहीतरी त्रुटी काढतच राहतो. मी ऑफिसमधून दमून येते. आता तू आली त्यामुळे मला थोडं आराम मिळालंय. नाहीतर मला स्वयंपाक करताना झोप येत होती. एवढं काम असूनही मी त्याला कसा वेळ देऊ? त्यानेच तुम्हाला इथे बोलावलंय. तोच म्हणत होता की आई आल्यावर मला आराम मिळेल आणि चांगलं जेवण मिळेल, कारण त्याला माझं बनवलेलं जेवण आवडत नाही. तो म्हणत होता की माझी सासू आल्यावर मी माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार. आता त्याने कोणत्या इच्छांची पूर्तता करायची आहे हे मला माहिती नाही.
पण तो तुम्हाला बोलावून खूप आनंदी होता आणि मला थोडं समाधान मिळालं. मी माझ्या मुलीचं बोलणं ऐकलं आणि मला असं वाटलं की तिला खरंच वेळ मिळत नाहीये. कदाचित त्यामुळे त्याने मला इथं बोलावलं. पण माझ्या जावयाची एक वेगळी इच्छा होती ज्याचा मला अंदाजच नव्हता. ज्यावेळी मी त्याच्या खोलीतून बाहेर पडले तेव्हा माझ्या जावयाच्या गाडीतून आवाज आला. तो ऑफिसमधून लवकर घरी आला होता. त्याला लवकर येताना पाहून मी म्हणाले, आज तुम्ही दोघेही लवकर घरी आलात, खूप छान झालं. आता तुम्ही दोघे बाहेर फिरायला जाऊन एकत्र वेळ घालवा. पण माझ्या जावयाने उत्तर दिलं, आई, हॉटेलमध्ये जाण्याची काही गरज नाही. आज माझ्या एका मित्राचा वाढदिवस आहे आणि त्याने पार्टी ठेवली आहे, तिथे जावं लागेल. मी म्हणाले, हे तर खूप चांगलं आहे. तुम्ही दोघं लवकर तयार व्हा. तोपर्यंत त्याने सांगितलं, आम्ही एकटे नाही जाणार, तुम्हीही आमच्यासोबत येणार. जेव्हा माझी मुलगी जिद्दीने म्हणाली, आई तूही चल, मी तिला तुला कुठेही फिरवणार नाही, पण बहाण्याने तरी येऊन जा. तेव्हा दोघांच्या आग्रहावरून मी त्यांच्यासोबत जाण्याच्या तयारीला लागले. मी नेहमीच कुठे गेल्यावर चांगले कपडे घालून जात नसे. आज मी एक सुंदर साडी घालून खोलीतून बाहेर आले. माझा जावई मला वरून खालून पाहत होता आणि आज तुम्ही आई, आज तुम्ही अगदी परीसारखी दिसत आहात. मी त्याचे बोलणे हसून टाळले. काही वेळातच माझी मुलगी आली आणि माझा जावई माझ्या स्तुतीत होता. ते जेव्हा आम्ही पार्टीत पोचलो तेव्हा माझ्या जावयाच्या मित्राने म्हटलं, तुमची साली तर खूपच सुंदर आहे. यावर माझी मुलगी तात्काळ उतरली, ही माझी बहीण नाही, ही माझी आई आहे. हे ऐकून तो आश्चर्यचकित झाला. त्याने म्हटले, तुम्ही इतके सुंदर आणि तरुण आहात हे कोणालाही सांगता येत नाही की तुमचा जावई आहे. माझा जावई बार बार माझी स्तुती करत होता आणि हे माझ्या मुलीला आवडत नव्हतं. तिला राग येत होता. काही वेळाने आम्ही घरी पोहोचलो. घरात पोहोचताच माझ्या मुलीने म्हटले, आई, आजपासून एवढं सजून येण्याची काहीच गरज नाही. तू वयाच्या प्रेमाने सजून जाऊ. तिच्या बोलण्याचा राग मला समजला नाही, तरीही मी ती माझ्यावर रागावत घरात गेली. मी तिचे बोलणे दुर्लक्षित केले. जेव्हा मी माझ्या खोलीत गेले, फ्रेश होऊन कपडे बदलले आणि हातांवर लोशन लावत होते तेव्हा अचानक दरवाजा खटखटला. बाहेर माझा जावई होता. त्याने विचारले, मी आत येऊ का?
मी उत्तर दिलं, हे तुमचं घर आहे आणि मी तुम्हाला परवानगी देण्याची कोण आहे? तुम्हाला विचारण्याची काहीच गरज नाही. तुम्ही कधीही येऊ शकता. त्याने माझ्याकडे पाहून म्हणाला, खरंच आई, आज तुम्ही खूप सुंदर दिसत आहात. तुम्हाला सासू म्हणून संबोधण्यात मला लाज वाटते, कारण तुम्ही तर माझ्या मेव्हणीसारखी दिसता. त्याने पुढे म्हटले, ज्या गोष्टीत तुमच्या मुलीने तुमच्यावर राग केला ते मी ऐकलं आहे, पण तुम्ही तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार सजून राहा. मी माझ्या जावयाच्या मुखातून माझ्या स्तुती ऐकून आनंदी झाले, पण मला थोडं लाज लाजल्यासारखं वाटत होतं. त्या दिवसानंतर माझ्या जावयाची रंगतच बदलली. चार दिवसांनी मला त्यांच्या खोलीतून वादाचे आवाज ऐकू आले. मी माझ्या खोलीतून बाहेर येऊन काळजीपूर्वक ऐकले आणि नंतर पुन्हा माझ्या खोलीत गेले. मी लाईट बंद करायला जात होते तेव्हा माझा जावई खोलीत आला. तो खूप रागावला होता. मी त्याला पाण्याचा ग्लास दिला आणि विचारलं, सर्व काही ठीक आहे का? त्याने मला सांगितलं, तुम्ही आणि तुमच्या मुलींमध्ये किती फरक आहे. तिला तर हेही माहिती नाही की आपल्या पतीला कसे आनंदी ठेवायचे आहे. तुम्ही तिला काहीही शिकवलं नाही. मी तिच्याजवळ जातो तेव्हा ती एकच गोष्ट बोलते, मी खूप थकले. मी शांतपणे त्यांचे बोलणे ऐकले आणि सांगितले, तुम्ही रागावू नका. ती ऑफिसच्या कामामुळे थकते. मी तिला समजावेन, म्हणूनच ती थोडी चिंतित आहे. काही दिवसांसाठी तू सुट्टी घेऊन बाहेर जाऊ शकता. सगळं ठीक होईल. त्याने उत्तर दिलं, मी काहीही करण्यास तयार आहे, पण तुमची मुलगी ऑफिसच्या कामासाठी सुट्टी घेण्यासाठीही तयार नाही. त्याने पाण्याचा ग्लास घेतल्यावर अचानक माझा हात स्पर्शला. त्याने माझ्या हातातून ग्लास घेतला आणि एका बाजूला ठेवला. मग त्याने माझा हात पकडून म्हणाला, तुला पाहिल्यावर तुझ्या मुलीला पाहायची इच्छा होत नाही. तू किती सुंदर आहेस. तो माझ्या मुलीची बुराई करू लागला. मी त्याला म्हटलं, तू माझी स्तुती करत असल्याबद्दल धन्यवाद, पण तू माझ्या मुलीची माझ्यासमोरच बेइज्जती करत करत आहेस. हे चूक आहे. त्याने उत्तर दिलं, मी काहीही चूक बोलत नाही. जे खरं आहे तेच सांगत आहे. तुमची मुलगी आता वृद्ध झाली आहे, म्हणून मला ती अजिबात आवडत नाही. त्याने माझ्यावर नजर ठेवून ठेवली. मी त्याला सांगितलं, बरं, रात्रीचा वेळ झालाय, आता तू आपल्या खोलीत जा. मी खूप कठीणतेने त्याला माझ्या खोलीतून बाहेर काढलं. जरी काहीही असो, त्याने माझी स्तुती केली होती, त्यामुळे मला आनंद झाला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तो ऑफिसमधून आला तेव्हा म्हणाला, उद्या तू माझ्यासोबत ऑफिसमध्ये येणार आणि दोन टिफिन तयार करणार.
माझ्या बॉसला तुझ्या हातचे खाणं खूप आवडले आणि त्यांनी मला खूप स्तुती केली. त्यांना वाटले की माझ्या बायकोने खूप चविष्ट खाणं बनवलं आहे. पण मी सगळ्यांना सांगितलं की हे जादू माझ्या सासूच्या हातात आहे. माझा जावई माझ्या स्तुतीत बुडत होता. इतक्यात माझी मुलगी तिथे आली. जेव्हा रात्री मी रसोईत जाणार होते तेव्हा तिने मला सांगितले, मम्मी, तू आपल्या जावयाला जास्त खुश करण्याचा प्रयत्न करू नको. तुम्ही आपल्या वयोमानानुसार राहा. जर तो तुला ऑफिसमध्ये घेऊन गेला तर तुम्ही साधेपणाने जा. मला तुझं असं सजून राहणं अजिबात आवडत नाही. माझ्या मुलीने मला आदेश देत असं बोललं आणि मला तिच्यावर खूप राग आला. मी रागातच तिला सांगितलं, हमेशा लक्षात ठेव मी बाळा, लक्षात ठेव, मी तुझी आई आहे. तू माझ्यावर बेदरकारपणा करू शकत नाही. बोलण्याआधी तुझ्या जिभेवर नियंत्रण ठेव. तुला माहीत आहे की मला सजण्याची आवड आहे आणि ही आवड मी कधीच सोडणार नाही. तू तुझं वागणं बदल. कधी कधी मला वाटतं की तू माझी मुलगी नाहीस. त्या दिवशी मी माझ्या मुलीला रागात खूप काही सांगितलं. ती रागात रसोईतून बाहेर गेली. जेव्हा मी माझ्या जावयासोबत ऑफिस जाण्यासाठी निघाले तेव्हा माझी मुलगी आम्हाला थांबवते आणि म्हणते, तुमच्या सासू आणि जावयाचा हा एक संबंध आहे की सगळे हद्द ओलांडले आहेत. मी तिच्या तोंडावर थाप मारली, पण तिला काहीही फरक पडला नाही. तिने मला सांगितलं, तू माझ्या घरातून जाऊ शकतेस. तिच्या बोलण्यामुळे माझ्या डोळ्यात अश्रू आले. पण मी तिच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही आणि माझ्या जावयासोबत ऑफिसला निघाले. काही तासांनी जेव्हा मी परत आले तेव्हा मी माझ्या खोलीत बसून रडत होते. पण माझ्या जावयाने मला खूप फोन केले, पण मी फोन उचलला नाही. त्याच्या येण्याच्या नंतर मी माझं सामान पॅक करून निघण्याच्या तयारीत होते. इतक्यात माझा जावई आला. त्याने माझा हात पकडला आणि मला घरात आणलं. खोलीत पोहोचल्यावर त्याने माझे कपडे अलमारीत ठेवले आणि विचारलं, हे सगळं काय चाललंय? तुम्ही कुठे जात आहात ते सांगा पहिले. मी त्याला माझ्या मुलीविषयी काहीही सांगितलं नाही. मी फक्त एवढंच म्हटलं की मी इथे किती दिवस आले आहे आणि माझ्यामुळे तुमचे संबंध खराब होत आहेत. तुम्ही आपल्या जीवनात खुश राहा आणि मला जावे लागेल. मी पुन्हा माझं सामान उचलायला सुरुवात केली. पण माझ्या मनात एकच विचार चालला की माझी मुलगी अचानक अशी कशी बदलली? माझ्या जावयाने सांगितलं, नक्कीच तुमच्या मुलीने काहीतरी म्हटलं असेल. तिला काहीही माहिती नाही. मला वाटतं ती तुमच्याशी जळते. तो मला थोडं मनाने समजावण्याचा प्रयत्न करीत होता आणि माझे अश्रू पुसून सांगितलं, तुम्ही राग ठेवू नका, मी तुमच्यासोबत आहे. त्या दिवसभरानंतर जेव्हा माझी मुलगी काही बोलत असे तेव्हा माझा जावई माझ्या खोलीत येत असे, कारण आमचा संबंध एक वेगळा वळण घेत होता आणि तो मला पूर्णपणे सहकार्य करीत होता. मला त्याच्याबद्दल खूप आनंद वाटत होता, कारण त्याला माझ्या प्रत्येक दुःख आणि सुखाची खूप काळजी होती. अशा प्रकारे दिवस जात होते आणि एक दिवस अचानक माझ्या जावयाने मला आनंदाने जगण्याचा एक आणखीन आणखीन संधी दिली. त्याच्या बॉसची पत्नी मृत्यू पावली होती आणि तो माझ्यासोबत आपले जीवन सुरू करी करू इच्छित होता. जेव्हा माझ्या मुलीला या गोष्टीची माहिती झाली तेव्हा तिने माझ्या जावयाला सांगितलं, तू माझ्या आईसाठी इतका काही करत आहेस आणि मी तुला चुकीचं समजत होते. तू मला माफ कर. माझी मुलगी माझ्या जावयाची माफी मागत होती आणि बार बार म्हणत होती, माझी मुलगी मला मला माफ कर. मी तिला म्हटलं, माझ्या वयात मला हे सर्व करायला नको होतं. मी सकाळीच माझ्या घरी जाईन. पण माझ्या मुलीने म्हणाल, मम्मी मला माफ कर, मी तुला चुकीच्या अर्थाने समजले. तुमच्या एकटेपणाला मी लक्ष दिलं नाही. आता वेळ आली आहे की तू तुझं जीवन तुमच्या आनंदा तुझ्या आनंदाने जग. जुन्या काळात बाबांमुळे तुमचं लग्न झालं नाही, पण मी त्यांच्यासारखी नाही. मी तुम्हाला तुझं जीवन जगायला पूर्ण समर्थन देईन आणि तुझ्या जावयाला माझ्या वडिलांसारखं स्वीकारेन. तू सदैव खुश राहा. माझ्या मुलीच्या सहमतीने माझ्या डोळ्यात अश्रू आले. जसे की माझ्या जावयाचा बॉसही आपल्या जीवनात एकटा होता. आम्ही कोर्ट मॅरेज केलं. कदाचित हे पहिल्यांदाच झालं होतं की एका मुलीने आपल्या आईच्या लग्नाची खुशी साजरी केली होती. जाताना मी तिला म्हटलं, बाळा, पैसा सर्व काही नाही, कुटुंबही असतं. म्हणूनच तुमच्या कुटुंबावर आणि पतीवर लक्ष दे. माझ्या मुलीने वचन दिलं, मम्मी, आता तुला माझ्याकडून काहीही तक्रार नाही. त्यांच्या लग्नाला दोन वर्षे झाली होती आणि माझी मुलगी आणि जावयामध्ये प्रेम पुन्हा तसंच झालं. मित्रांनो, प्रेम आणि लग्नात वयाचा काहीही महत्त्व नाही, संबंध आपोआप तयार होतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, अशाच मजेदार कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो.